वळण नाही लावत.
ए आई बापावर नको जाऊ, कळलं का?
उयो! मी आता मी आता पडले असते ना अशी आतमध्ये ढकली, बाजूला सुद्धा यायची मुश्किल होईल.
नीट हा नीट, लांब व्हायचं, लांब व्हायचं, लांब.
हा लय माहिती नाही ना ती माहिती मला.
नाही तर दिसतंय ना हातात काय ते. अगं बस, कोणाला सांगते का जावा बघ तेव्हा?
हा अयो!
हा मगापासून गप्पत बस मारलं तर नीट चाललं दिसते करा.
काय काय चाललंय? उठा उठा उठा.
हो
नाटकी.
उठा उठा उठा.
हो मेरी बिरी का काय?
मेल्या. उठा. ओ, वहिनी, उठा उठा उठा.
अँब्युलन्स बोला, अँब्युलन्स बोलवा.
अ, उठा की.
सोडा. तिचं काय संबंध नाही पातळ थांबायचं. हा दे इकडं माझा हात्या, ते हात दे माझा,
काय तुझा हात त्या
ते हातातलं कोयती
हातातलं मग दिसणार तुला मी, मग दिसणार तुला काम करायला लागलेलं.
ती तुझी पात तिकडे आहे, ही तर माझी पात आहे. चल दे.
कुठं तुझी तुझी तिकडं पाच आहे.
किती खोटं बोलशील अगं, काल तुझी पात होती तिथं, किती खोटं तर बोलती.
काय खोटं बोलले का तुला? कधी? कालचं काल गेलं, कळलं ना?
कालचे काल गेले, ती तुझी पात होती, मला काय सांगू नको, माझी माझी पात.
हा तुझी पात होती माझी पण, बस तिकडं बघत.
आ
आई ते आली उशिरा नाटकं करते का माझ्यापाशी? वेग उशिरा नाटकं करू बरं का सांगायला लागले.
एवढं ऐ तू माय माझ्यासमोर नाटकं करू नको. माझा कोयता ते कोयता दे नाही तर हातातून
तुझ्यासमोर मी कसं नाटकं करू का? आ तिथंच म्हणते नाटकं करू. काय तुला काय घरी दुसरा कोयता नव्हता का? मी आणलाय, माझी मी काम करणार आहे. तिकडं बस जा.
किती खोटं बोलशील ग, आ किती खोटं बोलशील ग, म्हणे कायची पेट कायचीच गेली.
हा किती दिसणार तुला एवढं मोठं काम केलेलं मी. आ कसलं तर बोलूच नको बघ तुला, कळलं ना?
हा तू पलीकडे गो गपगुमान जा, माझं डोकंच खाऊ नको.
काय गप गुमान तूच आहेस इथं, काहीच नको करू, बस इथं.
नाही करीत मी कामच करीत नाही. हा करीत असं.
मला कशाला भांडाली उगाच, बस की गप.
हा ना माझा कोयता दे, ते हाताने काढ.
काय तुझा कोयता, जा घरून दुसरा आण जा. आई लगे माझा कोयता दे, तेच म्हणलं नको तोडून देऊ.
लय नाटक करू नको, मी तोडून देत नसते. अंगावर टाकते का तू माझ्या? अंगावर टाकते का तू माझ्या?
हो टाकते. काय करणार आहेस ग?
नाही काय करणार ग
हा काय करणार आहेस ग? जवा बघ भांडायच असती. हं?
मी का तू?
तू भांडतीस.
तुझी पात तिकडं होती काय?
हा कुठं पाहत होती माझी?
तुझी पात तुझी पात तिकडं होती, तिकडं जायचं, माझ्या इथं थांबायचं नाही, तिकडं जायचं.
कुठं पाहत होती ग? कुठं होती का माझी पात? आ तू तिकडं जायचं, चल.
गोड
नीट कळलं ना? जास्त हे करू नको. कळलं ना? नीट राहा जरा, कळलं ना?
पाचोळ्यात घाल
मला घालते का? हा देईन ढकलून तुला.
ढकलून आतमध्ये. हो तिकडं तो हो
हो तिकडं तू बी, तू होऊन तू नको तिकडं.
आता नादाला लागू नको, कोयत्याने तोडली.
काय करणार?
हो हो बाजूला बाजूला
काय नीट बोलता कळलं? कोयता हाताला नाटक करते काय जास्त?
अशी धरीन अशी कापीन आता.
हा राहू दे, अशी दे अशी कापीन.
हो बाजूला म्हशीवानी तोंडाची तू.
कोण म्हशीवानी आणि कोण माकडाने सगळं दिसतंय.
हा दिसू दे दिसू दे दिसू दे.
हा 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 कर, माझीच पात आहे ती, कर कर पूर्ण. मला ते काय करायचं, माझीच पात पूर्ण व्हायला लागली, कर करायची तर.
तुला लाजच नाही ग, तुझी पात तिकडे अख्ख्या.
नाही ना, माझी लाज तुला दिली म्हणून तुला लय जास्त लाज वाटती, तेच म्हणलं ना.
तेच म्हणलं काय कर, तुझ्या नवऱ्याला बोलव आणि कापीत बस. मी तुझी पात
कशाला मायनावरच नाव घेऊच नको, काय थोडं इज्जतीमध्ये सांगाय तुला मी नीट.
ए लांब होऊन बोल, तसलं जवळ येऊ नको माझ्यासारखं.
काय काय करते का? लांबून बोल, लांबून बोल.
का बरं जवळ येते काय माहिती, सारखं जवळ येते.
मायाजवळ अगं बाय बाय अप्सरा म्हणून मायाजवळ नको, मी काय पोरगा तर जवळ यायला.
हा तसंच वाटायले मला तुझ्यात फॉल्टच.
हा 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 वास यायला पण तुझ्या अंगाचा आणि म्हण जवळ नको घेऊ.
हा नाही येणार ना, तुझ्या दहा महिने झालं नवऱ्याचं शर्ट धुतला नसशील म्हणून येत असत.
हम्म तेच म्हणलं. हो तुला काय करायचं पण चौकशा नाही ती.
मग तुला काय करायचंय माझ्यावरून?
हा नाही चौकशी करण्याची गरज आहे का तुझी?
तुला काय करायचंय?
बात तिकडे जा ना. हा एवढं सकाळपासून मी एवढं रान तोडलं तिथं दिसत नाही तुला?
ते माझे आई बापाने तुला फक्त खोटं बोलायला शिकवलंय.
आ आली की लगे माझी पात आहे म्हणून वरतोड करून सांगायला लागलीस लगेच.
हम्म किती खोटं बोलशील ग, किती खोटं बोलशील.
माणूस मागापासून उगाच जाऊ दे मान लागले उगं.
मी आल्यापासूनच जाऊ दे म्हणते तुला, तुझी पातच तिकडे होती, कळलं का?
नाही ना, तुला लयच खरं नाही, तुला खरी आहेस का नाही?
हा मी खरीच आहे, हा खरीच आहे, मी खरीच आहे, तुझ्यासारखं खोटं नाही बोलत.
पात तिकडं होती आणि तुझी पाता इकडं होती. हो लय खरं माहिती, लय खरं काढलेलं तुला.
हा खऱ्यानेच काढलंय, तुला शाण्याने काढलं असेल.
हा हा तीच म्हणलं, बस उगं शांत, नको सांगू मला काय.
हा हा नको सांगू तर उचल
जा बाई, मला करू दे काम उगं. काय ग तुझी किरकिर सकाळ सकाळ?
कर.
हा जा चल निघ.
मी बसते, तू काम कर.
तुला कशी बसू देईन बरं अशी मी?
तू कर ना काम, मी बसते ना आता.
काय
माझे बी कसं तरी माझं पॉप इसकटायला लागलाय तसं मी बस.
अगं बाया बाया पॉप तिचा बाप आलता रानामध्ये पॉप घालून शेतात.
कर काम.
करते ना.
अंगावर पडतंय, अंगावर पडतंय माझ्या, माझ्या अंगावर पडतंय म्हणलं मी. तुला कळत नाही का माझ्या अंगावर पडतंय म्हणून सांगितलं ना?
उठ की मग तिथल्या अंगावर पडते तर उठ की मग, उठ मग तिथली, उठ मग,
माझ्या अंगावर पडतंय म्हणून सांगितलं ना तुला? कळत नाही का तुला?
उठ मग तिथलं उठायचं मग.
नाही हिची पाड घेणार हाणेन. उठायचं इथनं मग. आई म्हशीवानी बोलती ग बाई, I बापाने तर जरा सुद्धा.
ज्याचं करायचं भरती मध्ये आपलंच खरं.
आम्ही वहिनी तुम्हाला उठवाय आलतो.
ती त्या लायकीची बी नाहीये.
माझ्या नवऱ्याला फोन कर रे.
फोनच नाही आमच्याकडे.
कर ती नवऱ्याला फोन.
चल आपलं
फोनच नाही बुवा. ह्यो जरा
आहो थांबा की भाऊजी.
उठवायला आलो तर हात सोड.
ह्यो वेगळा. आम्हाला हे तमाशा टावाय आम्ही उठवाय आलो तर.
अगे म्हशींनी तोंडाचे.
हो हाना, हो हाना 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 हाना.
ए म्हणून म्हणून काय ओय, काय काय आ
ह्याला हाना ग, हाना ह्याला.
हो
का ग मला पोरांसमोर हाणलं का? हा कशामुळे हाणलं ग?
मी कुठं आणले तेव्हा? माझी काय गरज पडली? मी कुठं आणलं?
कशामुळे? अयो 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 अयो, मा पायाला लई लागले ग. का म्हणून हाणली?
ॲम्ब्युलन्स बोलायची का? ॲम्ब्युलन्स बोलायची का?
अगं माकड तोंडाचे किती नाटके.
माझ्या नवऱ्याला फोन लावा. ए, आणि धरू नको, तू सोड, तू सोड मला.
तू मला पाडलीस ना, तू पाडलीस ना मला, आता मी तुला पाडते.
मी सांगते शांत राहा. काय तुला सांगायला लागले मी उगं?
तू राहा, तू राहा, तू राहा, तू राहा शांत.
काय राग काय राग शांत?
कसल्या पैलवानाने माझ्या अंगावर येऊ नको, नाही तर जिथं मला पाडलीस ना तिथं पाडून देईन आता.
हं? काय पहिलं कोण यायला लागले? ही अशी कशी पडून बरं? आ थांब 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 सिरियसली थांब.
बघू की मी कशी पाडत नाही तुला.
तुला सांगितलं ना जरा गप म्हणून, तुला काय सांगितलं कळत नाही का ग? आ म्हणत मला म्हणते मी बस म्हणून. हं? काय ग? आ
अगं, ग, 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 ग. ए, सोड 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 पूजा, सोड सोड. मारती का माझ्या, मारती का माझ्या कवळ्या लसलसीत वहिनीला?
अरे असली कसली
वा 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 वा, ती कवळी लसलसीत. अरे आम्ही दांडगडी.
बायकोला मारता का?
जीवगीन जीवचीचा कळलं ना? नीट सांगा जरा बायकोला समजून.
लठारणाची लठारणा झालंय.
अहो तिला सांगा ना, तिने दोनदा पाडले मला. ती दोस्तांना विचारा तुमच्या.
कोणाला?
ती काळू कोण होत नाही, काळू काळू.
ए खाऊ काय म्हणू ती रे डाकुई.
हा
कुत्रा सांगाय आलं मला तिकडे मरणाची भांडणं चालल्या त्यांची.
होय कुत्र सांगायला आलं होय, आणि तुम्हाला कळलं कुत्र्याने सांगितलेलं.
कुत्रीमुळे आला असेल.
काय कुत्र्यावर दिसती बा,
अरे
हा कोण कुत्र्याची
नुसती धाव धाव
म्हशीवानी
माहिती?
ती, अशी धाव धाव ती.
दिसती, म्हशीवानी.
हा
हम्म तिला कशाला आणायचं गावात तोड, तिला कशाला आणायचं गावात तोडायला?
हो लय लागले माया पायाला,
कोणत्या पायाला लागलं
या पायाला लागले.
बघू बरं पुढे की पाय.
टाक तोडून पाय तिचा.
ए
तुम्ही बी त्यासारखंच आहे ना?
वहिनी ग बसा. काय माझी वहिनी लसलशी तो लाल झरीत करून टाकली हाणून.
हा होय ना,
नीट जरा भाऊजी, नीट जरा पद्धतीमध्ये बोला जरा, कळलं ना?
इकडे
लसलशीत.
काय इकडे आणि इकडे आणा इकडे, माझं माझं काम करू द्या मला.
त्याची लसलशी किती वाया चालली आता माहित नाही का? माझ्या पात्याला येऊन थांबली ती, माझ्या पात्याला येऊन थांब.
अय नीट बोल, काय तुला आता सांगायला लागले मी? काय गप काय माहित तरी बायको बहिणा वहिनी कधी घाबरणार आहे तुला?
गप्पा ना वहिनी, तू आधीपासूनच भीती.
तिची पाथीकडे होती, ती माझ्या पात्याला थांबली.
पहाटे उठल्यापासून एवढं केलं दिसत नाही का? सहा वाजल्यापासून आ ही आता आली माझी पात आहे.
हा नाही सहा वाजल्या नाही, रातच उठून आलती ती, कामच नाही केलं.
याची उठून आलती ती, रातची उठून आलती
हा रातच उठून
किती मोठा दिवा
तोंडभर करून.
आलती.
लावलाय बा तुम्ही.
हा त्या बापाने टाकलं होतं का असं एक हित गवत, एक हित, एक हित.
भाऊजी मस्त नाही करायला काय नीट बोला, काय तुम्हाला सांगायला लागले मी?
वहिनी तुम्ही राहू द्या, तुमचं आम्हाला माहिती ना कसलं चुनू चुनू चालता चुनू चुनू बोलता.
हा
अयो
राहू द्या भाऊजी, बघा त्या बायकोला काय व्हायला लागली ती.
हा मरणाचं हाणलं तिला, मी तुमची बाजू घेतली तेव्हा नाही आवडलो बाई.
हा माझी बाजू घेतली तुम्ही.
हा तुला काय व्हायला लागलं ग?
ह्याच्यावर फेकून दिलंय मला, गालाची आग उठायला लागली.
चार फेकून दिलंय.
बघा बघा हिला उचलून फेकीन आता, मला माझ्या नादाला लागू नको म्हणावं तुम्ही.
उचलायची का तू? उचलायची बघ बरं फेक बरं.
हा तुम्हाला तेवढंच पाहिजे आहे का नाही?
हा परत तुम्ही माणसानं लय लागलं तिला.
बघू बरं
हा परत लय महागात पडन मग.
यायला पण बाय ना तुम्हाला ही गिनी गोल तोडाय कोणी लावलं?
हा
कोणी लावलं तुम्हाला तोडायला?
कुणी लावलं? घरी काय झोपे नाही
तुम्ही पाईप ठिबक का तोडलं सगळं?
गेला ना पंढरपूरला तोंड वाचून लगी आम्हाला करायला लावून.
नाही तेच म्हणलं घरी काय झोपले होते काय?
नीट बोल, नीट जळ जरा.
भाऊजी नीट बोलायला सांगा काय.
अहो मी काय केलंय आता?
हा, हे
या
हो काय गेलता
काय काय
नवरा गेलता सांगायला, ते नवरा सांगून गेलता, तुम्ही गेलते बोंबलत पुरी पाठवायला.
ते नवरा गेला.
तुम्हाला काही नाद आहे फोनवर बोलायचं यायचं.
भाऊजी पटवली का नाही मग एखादी घेऊन तर या लवकर
आणतो वहिनी,
हा करमते बाई, तुला लोकांचं वाटूनच व्हावं वाटतं फक्त.
आणा. हो लोकांचं नाही तुझं फक्त.
हिला मोडली मी, हिला मोडली बोट, हिला वाटतच व्हावं वाटतं.
कुणाला बोट तिकडं बघून मोडायचे. हा
हम्म
हा मोडली की आता.
काय पटत आहे तुमच्या तुम्हाला?
अरे तुला पटत आहे का? त्याला म्हणते गेला उलटा अंडन व्हायला, तू नाही गेली.
हा
त्याला तिला कळते का मोठे भाऊजी बिजी आहेत, कसं बोलावं अगर काय बोलाव.
हिला बी कळत नाही, तिला बी कळत नाही.
तिचं थोबाड बघा आधी.
हा, काय
मग काय
हा
काय मग काय हो?
मग काय हो?
तोंडवर कोणी येते ती ती
हे
बघा बघा बोलायची पद्धत तोंड वर करून म्हणली तुम्हाला आता नाही दिसत.
दोघंची दोघं
ठिबक नाही टाकलं तुम्ही तोंडावर करून.
तोंड खाली करून बोला मग.
वहिनी मी काय म्हणतो, गिन्यान नसणाऱ्या माणसाने गिन्यानाला पडूच नाही.
तिचं तोंड
हा तेवढी गोष्ट खरी आहे.
हा गिन्यान नसणाऱ्या माणसाने गिन्यानात जाऊच नाही का?
आ काय बोलता काय पटत आहे तुमच्या तुम्हाला?
चुकतंय का?
मी ठोके ना तुम्हाला आता, नाहीतर मी माहेरला चालले माझ्या.
नवऱ्याला माहिती आहे बायको कशी आहे कशी नाही ती.
लगेच जा.
लगेच जा.
आ
काय गरज आहे का जायची? हिला लाव ना माहेराला, तुला भांडती ना. हा
काही नाटक करता, काही इकडला थोका इकडल्या बोटावर करता, आता नाही तर बुकीत घालीन तुम्हाला. काही गुढीत सांगत्या.
अयो भाऊजी तुम्हाला बघा काय म्हणजे बुकीत.
हा लव्ह मॅरेज आहे माझं.
भाऊजी तुम्हाला काय लाज वाटते का तरी
अहो घालीन म्हणली.
घालीन
माझ्या समोर?
ए कुत्रे
म्हणली,
भाऊजी
तुझ्या गायच्या बटन हवा
घालीन म्हणली फक्त. असं तिला काय म्हणायचं? घालीन म्हणली, त्यासमोर जास्त नाटक करायचं.
घालीन म्हणली फक्त.
हा
आणलंय काय तिने तवा?
अहो काय भाऊजी काय बोलणे खाता तुम्ही माझ्या समोर वहिनी समोर?
माझी इज्जत गेली ना पण, माझी इज्जत आता घालशील का तोंडावर बघतो
हा लव्ह मॅरेज आहे हे विसरू नका. हा परत संध्याकाळी लय मारीन मग मी.
तुला का पण नाही.
अयो काय करणार भाऊजी तुमची इज्जतच नाही काय काहीच नाही.
हा
ए गप्पा की वहिनी.
ए भावाने कर काम, इज्जतच नाही.
ए भाऊ मी आता म्हणूच नको तू काय कळलं ना?
हा कशी येते नागिन वाणी अंगावर धावत, कशी येते बघा.
काय ग? हा
हा तू बोलायला लागली ग. हो का हो का हो का हो का,
वहिनी काय असलं ही?
तुमच्या बायकोन ढकललंय भाऊजी मला.
तुम्हाला मारते माझ्या समोर आणि मला मारते तुमच्या समोर, तरी तुम्ही माझ्यावर ओरडता.
वहिनी वहिनी तुम्ही
ती नाटक सांडली ती सांडली तिला भरा पहिलं.
मला हाणता काय?
मी तुम्हाला
बघा मी म्हणत होते तुम्हाला वहिनीची लय बाजू घेऊ नका म्हणून
हा
एक धक्का मारता दहा कोस लांब जायला लागले आणि वहिनी मला धक्का मारता का?
म्हणत होते. कसा पडला नाही ह्याच्या तोंडाला कसं लागलं नाही, मग आल्यावर मी तिच्याकडून बोलत होते. हा.
माझ्या नादी लागू नका वहिनी.
हा नाही तर काय करणार तुम्ही?